विराज कॉलनी अहिल्यानगर या ठिकाणी चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची घरफोडी करणारे आरोपी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्याकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री अशोक कुमार विजयकुमार अग्रवाल, वय वर्ष पन्नास, राहणार बंगला क्रमांक सहा, विराज कॉलनी, सावेडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे नातेवाईकांकडे बाहेरगावी गेलेले असताना दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या घराच्या पाठीमागील दरवाजाचे लॉक तोडून आत प्रवेश करून लॉकर व कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, घड्याळ, रोख रक्कम असा एकूण चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर चोरीची घटना घडल्यानंतर माननीय श्री वैभव कुलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग, श्री किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी घटना ठिकाणी भेट देऊन पाहणी केली असता सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी स्थानिक गुन्हा शाखेचे अहिल्यानगर येथील पोलीस निरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार सुरेश माळी, शाहिद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, प्रकाश मांडगे, रोहित यमुले, अमृत आढाव, पोलीस अंमलदार सोनाली भागवत यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्हा उघडकीस आणण्याकामी सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. नमूद पथकाने आरोपीचा शोध घेत असताना जिल्हा राबोडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी एक संशयित इसम मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता रफिक मेहबूब शेख, वय वर्ष त्रेचाळीस, याच्याकडे वर नमूद गुन्ह्याबद्दल सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा हा त्याच्या इतर दोन साथीदारांसोबत केल्याची कबुली दिली आहे. आरोपी नामे रफिक मेहबूब शेख हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी सातारा, ठाणे, सांगली जिल्ह्यामध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपी तोफखाना पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.